नगरपालिका प्रशासन खेळते नागरिकांच्या आरोग्याशी, ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार. कंधार नगर परिषद ही सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याशी खेळत असून शहरात पाणी, कचरा, रस्ता, दिवाबत्ती अशा अनेक समस्यांनी ग्रासले असून यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याचं मत भाजपचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार यांनी व्यक्त केलं आहे. कंधार नगरपालिकेवर प्रशासक राज असल्या कारणानं अधिकारी कर्मचारी हे सैर झालेत. कंधार शहरामध्ये अनेक समस्या उद्भवल्या असून नागरिकांना मूलभूत सुविधा मिळणं ही कठीण झालंय. त्यात रस्ता, नाली, पाणी, दिवाबत्ती या सुविधांसाठी नागरिकांना याचना करावी लागतीये. या संदर्भात दिनांक 25 ऑगस्ट रोजी शुद्ध पाणी व स्वच्छता या संदर्भातल्या अडचणी घेऊन महिला नगरपालिका कार्यालयात गेले असता त्यांचं गाराणं अधिकारी कर्मचारी ऐकून घेत नसल्यानं भाजपचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार यांनी तात्काळ नगरपालिकेत धाव घेऊन अधिकाऱ्यांना या संदर्भात जाब विचारला. शहरातील मूलभूत सुविधांकडे लक्ष देऊन तात्काळ राम मंदिर गल्ली, भोई गल्ली, नळकर गल्ली, साठेनगर, नगरेश्वर गल्ली, छोटी गल्ली या भागात स्वच्छता करावी व मुबलक पाणी पुरवठा करावा या संदर्भात मागणी केली. महिलांना येणाऱ्या अडचणी अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. यावेळी महिलांच्या वतीनं कार्यालयीन अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. धार्मिक उत्सवाच्या काळात नगरपालिका मूलभूत सुविधा पुरवत नसेल तर शहरातील नागरिक व महिलांच्या वतीनं नगरपालिकेत ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याचं महिलांनी व भाजपचे शहराध्यक्ष गंगाप्रसाद यन्नावार, ॲडव्होकेट सागर डोंगरचकर, संतोष पद्मवार, धनंजय डोंगरचकर, नागेश सिद्धनाथ, उज्ज्वला उद्धव सिद्धनाथ, राधाबाई पाबळे, जयश्री कांबळे, सुनीता सिद्धनाथ, संगीता सिद्धनाथ, गोदावरी सिद्धनाथ, सरुबाई देशमुख, शीला पद्मवार, प्रभावती गायकवाड, जयश्री तमखाणे, चंद्रकला तमखाणे यांसह उपस्थित महिलांच्या वतीनं नगरपालिका प्रशासनास इशारा देण्यात आला. Republic Maharashtra न्यूजसाठी नांदेड जिल्हा उपसंपादक संतोष सोमासे.